आणि आता पाहणार आहोत Gramdevata. Yavatmal जिल्ह्यातल्या दारव्हा तालुक्यातलं धामणगाव देव हे प्रसिद्ध सिद्धकोटी महापुरुष Mungsaji Maharaj माऊली यांचं गाव. Mungsaji Maharaj हे या दारव्हा तालुक्याचं ग्रामदैवत. दारव्हा तालुक्यातल्या भाविकांची त्यांच्यावरती अपार श्रद्धा आहे. केवळ महाराष्ट्रातलेच नाही तर परराज्यातून सुद्धा भाविक इथे येऊन नतमस्तक होतात. चला तर जाऊयात दारव्ह्यातल्या मुंगसाजी महाराजांच्या दर्शनाला.
Mungsaji Maharaj Yavatmal जिल्ह्यातल्या दारव्हा तालुक्याचं ग्रामदैवत. दारव्ह्यापासून सात किलोमीटरवर असलेल्या धामणगाव देव हे त्यांचं गाव. जेमतेम अडीच हजार लोकवस्तीचं हे गाव सिद्ध पुरुषाच्या नावाने ओळखलं जातं. अनेक राज्यांमधून भक्त इथे येऊन नतमस्तक होतात.
तुझ्या कृपेची सावली.
महाराजांवर भक्तांची अपार श्रद्धा असल्यामुळे इथे भक्तांची नेहमीच मांदियाळी बघायला मिळते. धामणगाव देव इथे Mungsaji Maharaj यांचं दरबार संस्थान आणि चिंच देवस्थान अशी दोन प्रमुख ठिकाणं आहेत. Mungsaji Maharaj यांच्या समोर आणि अंगाखांद्यावर वैरभाव विसरून मुंगूस आणि सर्प एकत्र खेळत होते. हे चित्र पाहून लोकांनी त्यांना मुंगसाजी असं नाव ठेवलं.
गणित बारा वर्ष मुंगसाजी देवाने तपश्चर्या केली. त्या तपश्चर्याच्या पिरियडमध्ये देवाच्या मांड्या आणि पोटऱ्या एक झालेल्या होत्या आणि मुंगसाजी देवाच्या अंगाखांद्यावर साप आणि मुंगस दोन्ही एकत्र खेळत होते. त्यामुळं मुंगसाजी महाराजाला मुंगसाजी असं नाव पडलं. अगोदर Mungsaji Maharaj तुळजाजी म्हणून.
चिंच आणि दरबार देवस्थानामध्ये तुळजाभवानीचं मंदिर आहे. तसंच गावात महाराजांची समाधी आहे. आजही ही जागा मुंगसाजी महाराजांचं अस्तित्व दर्शवते असं सांगितलं जातं. इथे आल्यावर भक्तीचा आनंद तर मिळतोच, पण ऊर्जाही प्राप्त होते असं भक्त सांगतात.
या ठिकाणी आल्यानंतर मला तर सर्वप्रथम खूप उत्साह वाटतो आणि एक नवीन एनर्जी अंगामध्ये आल्यासारखे वाटते. आणि आतापर्यंत मी जेवढे काही स कामांमध्ये हात टाकला आहे त्यामध्ये मुंगसाजी महाराजांच्या आशीर्वादाने आतापर्यंत तरी मला सहकार्य आणि त्यामध्ये सक्सेस राहिलेलो आहे मी.
रामनवमी, कृष्ण जन्माष्टमी, देवाची पुण्यतिथी, फाल्गुन शुद्ध सप्तमी यावेळी इथे मोठी यात्रा भरते. अनेक गावागावातून पालखी घेऊन भक्त इथे येतात आणि यावेळी भक्तांसाठी पुरणपोळीचा स्वयंपाकही केला जातो.
मी या निमित्ताने आता इथे स्वयंपाक केलेला आहे आणि श्रद्धा माझी इथे खूप म्हणजे हे झालेली आहे. पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक केलेला आहे, कबूल केलेला आहे. आणि तसंही इथे जास्तीत जास्त पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक लोक करतात. त्यांची श्रद्धा, सर्वांची श्रद्धा आहे इथे. पुरणाच्या पोळीच्या स्वयंपाकाचं महत्त्व पण आहे इथे.
Mungsaji Maharaj यांना इथे माऊली म्हणून ओळखलं जातं. त्यामुळेच इथल्या तरुणांनी माऊली ग्रुपची स्थापना केली आहे. त्यातूनच गावात स्वच्छता मोहीम राबवली जाते. कायमच विविध मंडळांकडून भजन गायनाचे कार्यक्रम सुरू असतात. त्यामुळे इथे भक्तांच्या येण्यास सुविधा व्हावी यासाठी एस टी महामंडळाने खास मुंगसाजी दर्शन बस सेवा दारव्हापासून सुरू केली आहे. उत्सव काळात अन्नदान कार्यक्रम इथे मोठ्या प्रमाणात केला जातो. भक्तांच्या चिंता दूर होत असल्यामुळे आणि मनशांती लाभत असल्यामुळे मुंगसाजी माऊलीच्या दर्शनाला भाविकांची गर्दी झाली नाही म्हणजे नवलच. कपिल शामकुवरसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Yavatmal.